शेतकरी बंधूंनो.
नमस्कार, मी शरद राठोड, Royal shetkari Mitra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुम्हाला लाईव्ह प्लॉट हा रसकदम धरती कंपनीचा जो टरबूज आहे रसकदम, हा प्लॉट तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत. या ठिकाणी जे काही आदर्श शेतकरी आहेत आपले पाथरीचे, गाव कोणता आहे सर आपला?
पाथरी.
पाथरी गाव हा प्रॉपर पाथरीमध्ये येते.
हा पाथरीच आहे, प्रॉपर पाथरी.
तर आता तुम्ही कोणती व्हरायटी लावली?
रसकदम लावली धरती ॲग्रो कंपनीची.
बर, मला तुम्हाला एक प्रश्न विचार, खरंच व्हरायटी चांगली आहे का?
नाही, व्हरायटी यावर्षी जर वातावरणाच्या हिशोबानं जर विचार केलं तर तरी पण नंबर एक व्हरायटी आहे आणि उतार पण आपल्याला हार्वेस्टिंगला याला बऱ्यापैकी चांगला आलेला आहे समजा दुसऱ्या इतर व्हरायटीपेक्षा.
अच्छा, बर बर, का चांगली वाटली थोडक्यात सांगू शकता?
हां, चांगली वाटली व्हरायटी. तिची फळाची जर विचार जर केला तर फळ जास्त लागलेले, तर फळाचं वजन जास्त आहे. साईज बघितली तर साईज आहे 5-6 किलोपर्यंत साईज आहे फळाची. आणि फळ असं टणक आहे, म्हणजे वाहतुकीला यायला त्याला पण लांबपर्यंत सक्षम आहे नेण्यासाठी.
अच्छा.
हां, आणि एका झाडाला 2, 3, 4 असे फळं असल्यामुळं समजा त्याचा उतार जास्त आलेला आहे, वजन जास्त भरलेले आहे आणि 4-4 फळं असताना सुद्धा पोचलेले पण आहेत फळं. असं नाही की 4 लागले म्हणून बारीक राहिले, फळं पण मोठे झालेले फळ साईज सुद्धा.
अच्छा, बरं, आता तुम्ही धरती कंपनीचं नाव ऐकून होते फक्त, कधी लावली नव्हती पहिलीच लावलेली, बरोबर नाही?
हो, नाही नाही, पहिली वेळेसच लावली आपण, एकदम पहिली वेळेस. हो,
तर आज तुम्हाला समाधान वाटतो का रसकदम लावल्यामुळे?
नाही नाही, समाधान वाटतं ना, असं ट्रक भरलं की मस्त समाधान वाटतं.
किती किती ट्रक भरले तुमचे आतापर्यंत आणि किती एकरामध्ये तुमचा हा प्लॉट आहे?
आता हे पहिलं भरलंय, आता आणखीन एखादं भरण याच्यामध्ये 2 एकरच्या प्लॉटमध्ये.
किती याचा समजा किती 22 टनाचा आहे का?
25 टन, 25 टनाचा आहे ट्रक अंदाजे हे.
25 टनाचा. अच्छा, हा,
आणखीन एखादं भरण कमी जास्त.
म्हणजे हा दुसरा ट्रक भर, पहिलाच आहे.
नाही ना, हा पहिलाच आहे. हा दुसरा उद्याच्याला भरणार.
अच्छा, उद्या दुसरा भरणार आहे.
हा,
तर आता एक सर्व शेतकरी काय म्हणतात ते लागवडीची पद्धत सांगा, तुम्ही लागवड कशी केली?
तर लागवड काय असं जर अंतरमधलं जर विचार करायचं, 7 फूट अंतर आहे आणि एका ड्रीपवर 2 बीज लावलेले, म्हणजे एक या साईडनं एक त्या साईडनं, त्याच्यामुळं सगळं अंतर झाकलेलं आहे, त्याला उन्हाचा चट्टा वगैरे असं काहीही नाही. आणि दाट राहिल्यामुळं प्लॉटला समजा फळाची शायनिंग वगैरे ते पण चांगली आहे.
बर, आणि मल्चिंग पेपर न लावता तुम्ही एकदम उत्कृष्टपणे तुम्ही जवळपास 50 जवळ आवरेज धरला असेल तुम्ही टनाचा, निघेल ना 50 टन?
हा, 50 टन निघेल, 2 एकरमध्ये 50 टन निघेल 100% खात्री.
100% खात्री?
आणि हे मल्चिंगचं कारण असं होतं, ऊसाच्या हे ते कंडरे असल्यामुळं आपण याच्यामध्ये मल्चिंग केली नव्हती.
बर
आता मल्चिंग पण केली असती तरी चांगलं राहिलं असतं, पण मल्चिंग नसताना पण प्लॉट नंबर एक आहे.
बर, आता हा जो प्लॉट जो डेव्हलप झालेला आहे तुमचा, म्हणजे विकसित झालेला आहे, तर ह्या विकसित करण्यासाठी कोणत्या कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला हा प्लॉट उभा करण्यात मदत झाली?
हो हो, मी ते धरती ॲग्रो कंपनीच्या यांच्या माध्यमातूनच सगळ्या प्लॉटला नियोजन केलेलं, लागवडीपासून पार हार्वेस्टिंगपर्यंत.
बर
व्यापाऱ्याचं पण त्यानं जोड लावला आहे.
बर, तर मी आमचे परभणी जिल्ह्याचे प्रतिनिधी शेनुडे साहेबांना या ठिकाणी बोलितोय.
आपण थोडक्यात जे काही ट्रीटमेंट दिली होती ती ट्रीटमेंट कशा प्रकारे दिली थोडक्यात सांगा एका मिनिटामध्ये.
आपण हे प्लॉट ज्यावेळेस सोईंग झाला, <clears throat> जवळपास 5 जानेवारीची लागवड आहे याची.
ओके.
तर त्यावेळेस लागवड झाल्याच्या नंतर ज्यावेळेस जर्मिनेशन चांगल्या पद्धतीनं 100% एकही याच्यात फूट भरायचं काम पडलेलं नाही, म्हणजे पूर्ण 100% जर्मिनेशन झालेलं आहे.
ओके.
त्यातनंतर 15 दिवसाच्या नंतर आपण जे आहे याला एकरी 2 किलो, सॉरी 1 किलो एच अल्टिमेट प्रमाणे याला 2 एकरला जवळपास 2 किलो एच अल्टिमेट दिलेले आहे, जेणेकरून की ग्रोथ चांगली राहिली पाहिजे, झाडाची क्वालिटी सुधारली पाहिजे. त्यानंतर ॲग्रीना जो आपला ग्रेड आहे ॲग्रीनाही दिलेला आहे याला.
बर.
त्याच्यानंतर 14-14 असेल किंवा 12-042 असेल किंवा पूर्ती असेल, म्हणजे आपल्या धरती ॲग्रो कंपनीकडे जेवढे आपण प्रोडक्ट व्हेजिटेबल किंवा वॉटरमेलनसाठी आपण शेतकऱ्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो ते इथं आपण सर्वच्या सर्वच आपण इथं वापरलेले आहे. त्याच्यापासून एक फायदा असा आहे शेतकऱ्याचाही की जिथं मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी असते किंवा जिथं तुम्हाला झाडाची ग्रोथ वगैरे चांगली पाहिजे तर त्या जागेवर आपण जर पूर्तीचा असेल किंवा जलपूर्ती असेल किंवा ॲग्रीना असेल, त्याचनंतर 14-14, 12-042, 5-21, हे जे 10-30-10 हे जे ग्रेड आहेत का हे पूर्णपणे आपण इथं ॲप्लिकेशनमध्ये घेतलेले आहेत.
10 30 10 9 45.
त्याच्यामुळं काय आहे की शेतकऱ्यालाही त्याच्यापासून समाधान वाटतंय. आणि जे आपलं जे व्हरायटी आहे रसकदम, या रसकदम लागवडीपासून ते काढणी पश्चात जे आपलं <clears throat> एक मूल मंत्र आहे की सीडपासून ते न्यूट्रिशनपर्यंत आपण इथं लागवडीपासून जे मार्गदर्शन करीत आलो ते आज हार्वेस्ट होते. आपल्याला बाजूला दिसत असेल की गाडी भरायलेली आहे. हे म्हणजे शेतकऱ्याला आपण कुठेही वाऱ्यावर न सोडता आपण जे शेतकऱ्यासाठी मदत करतो ते पूर्णपणे शेतकऱ्याच्या पदरात येईपर्यंत आपण त्यांच्यासोबत राहतो.
म्हणजे सरळ तुम्हाला सांगायचे धरती कंपनीनं बियाणं दिलंय, पण बियाणं न देता.
हा, न देता आपण पूर्ण त्याचं पालनपोषणाची जबाबदारी घेत असतो.
बर. तर भाऊ तुम्ही टरबूज खाल्लेलं नाही आतापर्यंत, खरं सांगा खाल्लेलं नाही. आज तुम्ही स्वाद बघा कसा आहे, एक वेळेस खाऊन बघा, स्वाद बघा किती गोड आहे.
नाही नाही, स्वाद नंबर एक स्वाद आहे, एकदम गोडी पण आहे त्याला आणि इतर व्हरायटीपेक्षा गोडी जास्तच आहे.
ओके. आणि आता तुमच्याकडे बरेचसे वाहनं लागवड आहेत, बरेच कंपनीत लागवड आहेत, तर चर्चा आहे का मार्केटमध्ये की धरती कंपनीचे रसकदमच लावावं?
हो, चर्चा आता जेवढे त्याचे भोई समाजाचे लोक आहेत, शेतकऱ्याकडून समजा बटाईना वगैरे शेती करणारे, तर त्या लोकांना जेवढ्या लोकांना अनुभव आलाय ते लोक तर रसकदमच लावा म्हणून शिफारस आहे त्यांची. आणि यावर्षी बऱ्यापैकी मार्केटमध्ये विक्री पण रसकदमची चांगल्या प्रकारे झालेली आहे.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही? आता तुम्ही लावले अनुभवाच्या बेसवर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार की लावावं की नाही लावावं?
शेतकऱ्याला एकच सांगू इच्छितो की बाबा आमच्या जमिनीची म्हणजे मशागत तेवढी काही नव्हती, नुसतं ऊसाच्या रानावर दोहेरी रुटर करून आपण सरी बेड वगैरे करून लावायचं नियोजन केलं होतं. मल्चिंग वगैरे पण नव्हती, पण त्याच्यामध्ये पण जर्मिनेशन हे ते सगळं चांगलं झालं. प्लॉटला वेळोवेळी धरती ॲग्रो कंपनीच्या मार्फत समजा कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन झालं आणि प्लॉट त्यानं नंबर एक आणण्यासाठी सहाय्य केलं. आणि एकदम खरोखरच म्हणजे व्हरायटी पण चांगली आहे. आणि विचार करायला गेलो तर फळाचं हे ते क्वालिटी चांगली आहे, माल भरपूर निघालेला आहे.
तर शेतकऱ्याने लावावं का?
हा, शेतकऱ्यांनी 100% यालाच पहिली पसंती यालाच द्यायला पाहिजे धरती आईला.
तुमचा नंबर द्या, मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 7720826792.
तुमचं नाव, गाव आणि जिल्हा.
माझं नाव कार्तिक जयसिंगराव नाईक, राहणार पाथरी, शेतपण पाथरी शिवारामध्येच आहे आणि गट नंबर 147 आहे.
तुमचा नंबर सांगा सर.
माझं नाव आहे रमेश शेंडीउडे, परभणी जिल्ह्यासाठी काम बघतो मी. माझा नंबर आहे 9049504689.
धन्यवाद.
आणि आपल्या या एरियासाठी जे काम करणारे प्रतिनिधी आहेत ते लिंबाजी हेलकुटे म्हणून आहेत.
ओके.
त्यांचा पण एक कॉन्टॅक्ट नंबर आहे की 99223858408 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
बरं, द्या.
त्याच्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस मदत लागेल त्यावेळेस तिथं तुम्हाला प्रतिनिधी उपलब्ध होऊन जातील.
धन्यवाद.